निशाण वर झालं आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील गाडी क्रमांक चाळीस सुटला आणि चाळीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. चाळीस मध्ये गाड्या पळतायत पाच. कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणला. लढत झाली दोघांच्यात. आड्याला होता उरुळीचा सनी आणि पड्याला होता माळेगावचा छोट्या.
विश्वजित नाळे आपल्याला रोहन नाळे बैलापाशी बोलावतात, बैलापाशी जायचंय आपल्या.
वळवा चला. पाठीमाग जो सदतीस ठेवला होता आणि लक्षात घ्या, मागाशी गाडी क्रमांक अडतीस मध्ये निकाल दिला होता तास क्रमांक चार वरील गाडीला, परंतु त्या गाडीवरती ऑब्जेक्शन आलं होतं खालचं पट्टीचं आणि ते ऑब्जेक्शन सक्सेसफुल झालं, त्याच्याकरता तो निकाल.